म्हणा रण
बिबट्या जो आहे तो या ठिकाणी बेशुद्ध करण्यात आला आणि आता वन विभागाची टीम जी आहे ती बिबट्याला घेऊन निघालेली आहे. हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. जवळपास साडेतीन पावणे चार तास हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चाललं आणि रेस्क्यू ऑपरेशन चालल्यानंतर आता बिबट्याला घेऊन वन विभागाची टीम रेस्क्यू सेंटरला निघालेली आहे. डाट मारून बिबट्याला बेशुद्ध करण्यात आलं आणि त्यानंतर या बिबट्याला घेऊन वन विभागाची टीम जी आहे ती या ठिकाणी निघालेली आहे. हे दृश्य आपण बघू शकतो. वन विभागाची चमू जी आहे ती निघालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिबट्याला डॉट म्हणजे बेशुद्ध केल्यानंतर जवळपास अर्धा तास त्या ठिकाणी त्या बिबट्याच्या हालचालींवर बारीक लक्ष वन विभागाची टीम या ठिकाणी ठेवून होती आणि आता ही संपूर्ण टीम जी आहे ती निघालेली आहे आणि आता रेस्क्यू सेंटरला घेऊन जाणार आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. पोलीस व्हॅन जी आहे ती या ठिकाणी रेस्क्यू टीमच्या समोर तैनात करण्यात आलेली आहे. बघा, संपूर्ण रेस्क्यू टीम आहे वन विभागाची आणि रेस्क्यू टीम निघालेली आहे. सर, पवार साहेब, रेस्क्यू ऑपरेशन झालं, पार पडलं यशस्वी.
हो हो पडलाय.
काय काय
ते हे साहेब
सर सर
हा रेस्क्यू ऑपरेशन पार पडला आहे. ठीक आहे,
सर काय कशा प्रकारे ऑपरेशन राबवलं?
ठीक आहे. रेस्क्यू ऑपरेशन पार पडला आहे. त्याला आम्ही आता टी टी सीमध्ये घेऊन चाललो,
हा, कुठे घेऊन जाणार सर आता?
ट्रीटमेंट सेंटरमध्ये घेऊन चाललो आम्ही.
नक्कीच आपण बघू शकतो रेस्क्यू टीम रोडलं हे रेस्क्यू टीम जी आहे ती निघालेली आहे आणि हा बघा, बिबट्याला घेऊन हा संपूर्ण परिसर जो आहे तो त्या परिसरात पुन्हा एकदा लोक यायला सुरुवात झालेली आहे.
डॉट मारून केलेला आहे रेस्क्यू.
तर आपण पाहतो नागपुरातल्या भांडेवाडीतल्या या घडामोडीचे अपडेट्स आपण सकाळ
चांगल्या अवस्थेत होतं, व्यवस्थित आहे, त्याला नेत आहे आता. आता ते वरिष्ठ अधिकारी ठरवतील, त्याचे टी टी सी सेंटरला नेत आहे आता.
बेशुद्ध अवस्थेत पकडण्यात आला
नाही नाही नाही, चांगल्या बेशुद्ध करून पकडण्यात आलेला आहे.
नक्कीच
तर या बिबट्याला बेशुद्ध करून आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. एकूणच या परिसरामध्ये या बिबट्यामुळे चांगलाच सकाळपासून गोंधळ निर्माण झाला होता. प्रचंड गर्दी सुद्धा या परिसरामध्ये लोकांची झाली होती. भीतीचा
पोलिसांकडनं सुरू आहे. हजारोच्या संख्येनं लोक. जीवन पवार आपल्या सोबत आहे. जीवनजी, सविस्तर सांगा, काय कसं ऑपरेशन राबवलं?
त्याला डॉट केलेला आहे आपण, डॉट मारून त्याला नेत आहे आता, बेशुद्ध करून नेत आहे एका प्रकारे त्याला.
हा हा, किती जण टीम मध्ये इन्व्हॉल्व होते?
तर आम्ही तर चाळीस पण चाळीस ते पन्नास लोक होतो आम्ही, पूर्ण टीम, रेस्क्यूची टीम एक व्यवस्थित होती, ते आम्ही नेलेलं आहे आता त्याला.
हा हा, पण ते लोकेट कसा झाला बिबट्या तो?
बिबट्या एका
कॅमेऱ्याच्या नाही, कॅमेऱ्याच्या साहाय्याने बघितला आधी.
पहिले कॅमेरा वगैरे फिरून पाहिलेला आहे, नंतर ड्रोनच्या द्वारे.
हा, आणि आता बेशुद्ध अवस्थेत होता.
हो,
चला ठीक आहे ना सर. नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी बिबट्या बेशुद्ध अवस्थेत होता आणि बेशुद्ध करून त्याला रेस्क्यू सेंटरला नेण्यात आलेलं आहे. आणि आता या संपूर्ण परिसरात जे लोक जमलेले होते ते लोकांना बाजूला सारण्याचं काम पोलीस, प्रवीणजी, लोक बाजूला सारण्याचं काम सुरू होता.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर.
हा, किती परिसर खाली करण्यात आला होता?
पूर्ण परिसर आम्ही जो ज्या घरात बिबट्या शिरलेला होता तो कॉर्डन केलेला होता आणि तिथे कोणालाही प्रवेश दिलेला नव्हता. फॉरेस्टच्या रेस्क्यू टीमने काम केलेलं आहे.
नक्कीच आपण पोलिसांची महत्वाची भूमिका होती, कारण की हजारोच्या संख्येनं लोक रस्त्यावर आले होते. या परिसरातलं ट्रॅफिक पूर्ण जाम झालेलं आहे. आपण हे दृश्य बघा, या ठिकाणी हजारोच्या संख्येनं लोक रस्त्यावर आलेले आहे आणि लोकांना घेऊन आता पोलीस जे आहेत ते आता या लोकांना बाजूला सारण्याचं काम करत आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जवळपास साडेतीन चार तास हे संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी चाललेलं आहे.